लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik येथे विनापरवाना कीटकनाशके छापा टाकून पकडले. कृषी विभाग भरारी पथक आणि पोलीस विभागाची कारवाई. बातमी nashik. nashik कृषी विभागाच्या nashik जिल्हा भरारी पथकाने पोलिसांच्या मदतीने छापा टाकून सुमारे सात लाख रुपये किमतीचे आंबा व केळी पिकाला वापरले जाणारे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा बिगर नोंदणीकृत कीटकनाशक साठा जप्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की संशयित किशोर एकनाथ ठाकूर नामे इसम हा विनापरवाना कीटकनाशकांची विक्री करत असल्याबाबतची माहिती डॉक्टर जगन भाऊराव सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, nashik यांना मिळाली होती. डॉक्टर सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, nashik यांनी स्वतः बनावट ग्राहक बनवून संशयितास शंभर लिटर पॅक्लोब्युट्रेझॉल या बिगर नोंदणीकृत कीटकनाशकाची मागणी केली असता त्याने पवित्रम हॉटेल नांदूर नाका ते जत्रा हॉटेल बायपास रस्त्यावर वाहन क्रमांक एम एच पंधरा एच यू पस्तीस अकरामधून डिलिव्हरी देत असताना आडगाव पोलीस स्टेशन पोलिसांच्या मदतीने कृषी विभागाच्या भरारी पथकाने छापा टाकून सदरचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सुनील बोरकर, संचालक, महाराष्ट्र राज्य, प्रवीण देशमुख, मुख्य गुणवत्ता नियंत्रक अधिकारी, महाराष्ट्र राज्य, माननीय सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक, nashik विभाग nashik, अभिमन्यू काशीद, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, nashik यांच्या मार्गदर्शनाखाली nashik जिल्हा भरारी पथकातील सदस्य संजय शेवाळे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद nashik, राहुल अहिरे, कृषी अधिकारी, पंचायत समिती यांच्यासोबत police constable Shri D R Patil व श्री गोसावी यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. डॉक्टर जगन भाऊराव सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, nashik यांनी कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट व कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तर तसेच पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अन्वये संशयित किशोर ठाकूर यांच्या विरोधात आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री निकम करीत आहेत. nashik विभागातील शेतकरी बांधवांनी परवानाधारक विक्रेत्यांकडूनच कृषी निविष्ठांची खरेदी करावी, तसेच विनापरवाना कृषी निविष्ठा विकणाऱ्या इसमांची नावे जिल्हा भरारी पथकाच्या सदस्यांना द्यावी, असे आवाहन श्री सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक, nashik विभाग nashik यांनी केले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.